संगमनेर नगरपालिका निवडणुकीत आज स्ट्रॉंग रूम बाहेर मोठा गोंधळ पाहायला मिळाला. क्रीडा संकुलातील बॅडमिंटन हॉलमध्ये मतदानाच्या पेट्या सुरक्षित ठेवल्या असून सीसीटीव्हीचे हार्ड डिस्क अचानक बदलल्यानं प्रभागातील उमेदवारांनी धाव घेतली आणि परिसरात क्षणातच तणावाचं वातावरण निर्माण झालं. पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी मात्र सर्व अफवा फेटाळून लावल्या. ते म्हणाले, हार्ड डिस्कचा बॅकअप संपत होता, त्यामुळे डेटा जतन करण्यासाठी डिस्क बदलावी लागली. स्ट्रॉंगरूमचे लॉक, सील सर्व काही जसंच्या तसं आहे. उमेदवारांच्या प्रतिनिधींना आत नेऊन लॉकची तपासणीही करून दाखवण्यात आली आणि पोलिसांनी पूर्ण प्रक्रिया व्हिडिओत नोंदवली आहे. बारवकर यांनी नागरिकांना आवाहन केलं, अफवांवर विश्वास ठेवू नका, सुरक्षा चोख आहे. सीआरपीएफ आणि स्थानिक पोलीस 24 तास तैनात आहेत.
हो सर, आज जे सर्व उमेदवार स्ट्रॉंग रूम जवळ आले होते, काय नेमकं काय घटना होती?
जी हार्ड डिस्क लावलेली आहे त्या हार्ड डिस्कवरती आपले 20च्या आसपास कॅमेरे चालू आहेत. त्यामुळं कॅमेरे पण चांगल्या क्वालिटीचे आहेत. त्यामुळे ते हार्ड डिस्क ज्या होत्या लावलेल्या त्या हार्ड डिस्क भरत आल्या, त्या त्याला मुदत कमी राहिली होती, 1-2 दिवस मुदत राहिली होती. म्हणून निवडणुकीतर्फे, निवडणूक विभागातर्फे त्या हार्ड डिस्क बदलण्यात आलेल्या आहेत. त्यावर स्वतः आम्ही तहसीलदार साहेबांशी चर्चा केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्या संपाच्यातमध्ये आपण बदलल्या, कारण जर संपल्या असते त्या तर मग ओव्हरलॅपिंग होऊन डाटा आपला नष्ट झाला असता. त्यामुळं त्यांनी त्या हार्ड डिस्क बदलल्या आहेत आणि सर्व डाटा सुरक्षित आहे, कुठलाही डाटा मिसप्लेस किंवा नष्ट झालेला नाही.
मग उमेदवार म्हणत होते का नेमकं त्यांना का बोलवण्यात आलं नाही, मग आपलं काय त्या माध्यमातून उत्तर असणार आहे?
ते निवडणूक आयोगाचं काम आहे, त्याच्यामध्ये RO आणि ARO हे त्याच्यामध्ये उत्तर देतील आपल्याला, त्याबद्दल मला सांगता नाही येणार काय.
मग यांचा प्रश्न आहे का बा त्यांचं समाधान आहे का, का काही झालंय असं त्यांचं म्हणणं होतं?
उमेदवारांचं समाधान झालं का?
मग
आतमध्ये मी प्रत्येक हे जे उमेदवार एक एक जण प्रतिनिधी घेऊन गेलो आतमध्ये आणि त्यांना देखील दाखवलेलं आहे की दोन्ही लॉक आहेत ते इंटॅक्ट आहेत, त्याला सील जसं जे आहे तसंच आहे. ज्यांनी सही केली ती त्याच्यावरती ते उमेदवार देखील होते, त्यांचं सगळ्यांचं समाधान झालेलं आहे. इव्हन आमच्या पोलिसांतर्फे आम्ही एक व्हिडिओ पण काढलेला आहे, तो पण सगळ्यांना दाखवण्यात.
काय आव्हान करणार आहात या निमित्ताने आपण नागरिकांना?
कृपया अफवांवर विश्वास ठेवू नका. पोलीस प्रशासन आणि निवडणुकीचं काम त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे गैरप्रकार होणार नाही. त्याच्याबद्दल SRPFचे जवान आमचे 24 तास आहेत अवेलेबल. आपल्याला काही जरी वाटलं तर कृपया आमच्याशी संपर्क साधा.
CCTV फुटेजमध्ये बंद होता, याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहे? अशी चर्चा आहे.
त्यावेळेसचं पण फुटेज आहे सगळं. ज्यावेळेस बंद होता असं आपलं म्हणणं आहे ना, त्यावेळेस पण दोन ठिकाणाहून त्यांनी बॅकअप घेतलेला आहे. त्या दोन्ही ठिकाणचं ज्यावेळेस एक बंद होता ना त्यावेळेस त्याचा बॅकअप दुसऱ्यावर चालू होता आणि दुसरा ज्यावेळेस बदली करत होते त्यावेळेस त्याचा बॅकअप पहिल्यावर येत होता, त्यामुळे ते पण पूर्ण बॅकअप आहे.
ओके.
फोनवर कृपया कोणी विश्वास ठेवू नका. तुम्हाला जे काही क्लॅरिफिकेशन लागेल ते मी आहे, आमचे SDPO साहेब आहेत आणि तहसीलदार साहेब आणि उंडे साहेब सगळे आहे, आम्ही तुमच्यासाठीच आहे. कृपया अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नका.
यावेळी परिसरात जमलेल्या उमेदवारांनीही त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या आणि मतमोजणीपूर्वी निर्माण झालेल्या घडामोडींवर नाराजी व्यक्त केली.
आज शहरामध्ये माध्यमांमध्ये चर्चा झाली की मतपेट्या जिथं ठेवलेल्या आहेत तिथं CCTV footage बंद होता आणि तिथून काही चिपचा हे झालेलं आहे. त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही आतमध्ये ते चेक करण्यासाठी गेलेले होते प्रतिनिधी म्हणून.
तर काही नाही, आतमध्ये आहे ना, त्यांनी फक्त जी हार्ड डिस्क असते ना ती भरल्या जाते म्हणून ती चेंज करायची होती. पण सगळ्यांचं म्हणणं असं आहे की प्रशासनाने जे उमेदवार आहे किंवा जे पक्ष आहे त्यांना सांगितलं पाहिजे, इथं जे काही बदलायचं आहे काय तर एक सबूत म्हणून त्यांचे प्रतिनिधित्व ठेवले पाहिजे आणि मग केलं पाहिजे. आता असा कुठलाही प्रकार तिथं झालेला नाही, फक्त हार्ड डिस्क बदललेली आहे, सगळ्यांचं समाधान झालेलं आहे. आतमध्ये जाऊन आल्यानंतर तिथं लॉक वगैरे व्यवस्थित लावलेले आहे आणि आतमधलं स्ट्रॉंग रूम आहे किंवा ते लॉक आहे, तिथं कोणालाही एंट्री नाही आहे आणि हार्ड डिस्क वगैरे हा सगळा पार्ट आहे ना रूमच्या बाहेरचा आहे. त्यामुळं कोणी अफवांवर विश्वास ठेवू नका आणि न्यायप्रविष्टीवर आमचा पूर्ण 100% भरोसा आहे. धन्यवाद.
संगमनेरचा निकाल 21 डिसेंबरला लागणार असताना हा गोंधळ निवडणूक वातावरणात मोठी खळबळ निर्माण करणारा ठरला आहे. Unique news, Sangamner.